Ambernath मधील सावरकर ग्रुपच्या भुंगा बैलानं कल्याणच्या मथुर बैलाला हरवत बिनजोडचा मान पटकावलाय. वांगणीजवळील खाड्याच्या पाड्यात शिवजयंतीनिमित्त झालेल्या शर्यतीमध्ये भुंगानं चुरशीच्या लढाईत मथुरचा पराभव केलाय. सावरकर ग्रुपच्या मिलिंद पाटील यांचा भुंगा बैल आणि badlapur च्या पाखऱ्या बैलाची लढत कल्याणच्या राहुल पाटील यांचा मथुर आणि विमान बैलाशी झाली. अतिशय अतितटीच्या झालेल्या या शर्यतीत भुंगा आणि पाखऱ्याने शेवटच्या क्षणी बाजी मारत बिनजोडचा मान पटकावलाय. यानंतर भुंगाचे मालक मिलिंद पाटील यांनीही आनंद साजरा केलाय. तर Ambernath मधील काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील यांनीही या विजयानंतर भुंगा आणि मिलिंद पाटील यांचं कौतुक केलंय. कल्याणच्या राहुल पाटील यांचा मथुर बैल हा बिनजोडचा बादशहा मानला जातो. मथुर बैलाची मोठी फॅन फॉलोईंग असून भुंगा बैलानं मथुरचा पराभव केल्यामुळे आता सावरकर ग्रुपचा भुंगाही तोडीस तोड असल्याचं सिद्ध झालं असून Ambernath मधील बैलगाडा शर्यत प्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.